नमस्कार मित्रांनो, फक्त महिलांसाठी काही खास महत्त्वाच्या गोष्टी. नंबर 1, ज्या महिला मेथीचे दाणे वापरतात त्या कधीही वृद्ध होत नाहीत. नंबर 2, ज्या महिला म्हाताऱ्या दिसू लागल्या आहेत त्यांनी डाळिंबाचा रस दह्यात मिसळून प्यावा, त्या तरुण दिसू लागतील. नंबर 3, ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. नंबर 4, जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईचे दूध बडीशेपमध्ये मिसळून पिते तिला लवकर म्हातारपण येत नाही. नंबर 5, तोंडाने श्वास घेऊ नये, नेहमी नाकातून दीर्घ श्वास घ्यावा. नंबर 6, ज्या महिला सकाळी आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात त्यांच्या घरात सुख शांती नांदते. नंबर 7, ज्या घरात ज्या स्त्रिया पायात चांदीची पायघोळ पैंजण घालतात त्यांची पाय दुखण्याची समस्या दूर होऊन हाडे मजबूत होतात. नंबर 8, गरोदरपणात पोटात खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण लावावे. नंबर 9, माशा आणि डासांपासून स्वतःचे संरक्षण करा, ते अनेक रोग पसरवतात. नंबर 10, आळस रोगांना आमंत्रण देतो, त्यामुळे आळसापासून दूर राहिले पाहिजे. नंबर 11, ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. नंबर 12, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळेल. नंबर 13, ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी पपईचे जास्तीत जास्त सेवन करावे. नंबर 14, ज्या महिलांची त्वचा कोरडी आहे त्यांनी नाशपातीचे सेवन करावे. नंबर 15, झाडू मारणाऱ्या स्त्रिया लवकर म्हाताऱ्या होत नाहीत आणि त्यामुळे त्यांचे गुडघे आणि पाठीचा कणा नेहमी निरोगी राहतो. नंबर 16, नाभीत तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसांचे सौंदर्य वाढते. नंबर 17, ज्या स्त्रिया मऊ आणि फुगलेली भाकरी खातात त्यांच्या पोटाची आणि कमरेची चरबी वाढत नाही. नंबर 18, तुम्हालाही गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर सकाळी रिकाम्या पोटी 2 ते 3 अक्रोड खावे, काही दिवसात खूप आराम मिळेल. नंबर 19, रात्री झोपण्यापूर्वी लघवी केल्याने किडनीला कधीही हानी पोचत नाही. नंबर 20, गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. नंबर 21, महिलांनी मासिक पाळीत अजिबात थंड पाणी पिऊ नये, असे केल्याने वेदना वाढू शकतात. नंबर 22, ज्या स्त्रिया चेहऱ्यावर क्रीम लावतात त्यांची त्वचा चमकदार होते आणि त्यांना सुरकुत्या पडत नाहीत. नंबर 23, ज्या स्त्रिया आंघोळीनंतर आपले केस बराच वेळ टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवतात त्यांच्या केसांची चमक कमी होते आणि केसांची मुळेही कमकुवत होतात. नंबर 24, ज्या महिलांना साखरेला मुंग्या होण्याचा त्रास होत असेल त्यांनी साखरेत 3-4 लवंगा टाकाव्यात, मुंग्या येणार नाहीत. नंबर 25, ज्या महिला अद्याप माता झाल्या नाहीत त्यांनी 50 ग्रॅम गुलकंदमध्ये 20 ग्रॅम बडीशेप मिसळून ती चावून चघळून एक ग्लास दूध प्यावे. यामुळे वंध्यत्वाची समस्या लवकर दूर होईल. नंबर 26, ज्या महिलांना शारीरिक आणि मानसिक समस्या आहेत अशा महिलांनी जास्त थंड वस्तूंचे सेवन करू नये. नंबर 27, गुलाबाची फुले चावून खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि गुलाब बारीक करून ओठांवर लावल्याने ओठांचा रंग लाल होतो. नंबर 28, टोमॅटोमध्ये थोडे मध मिसळून चेहऱ्यावर मसाज केल्याने त्वचा मुलायम होते आणि चेहऱ्यावर चमक येते. नंबर 29, ज्या महिलांना वारंवार पाठदुखीचा त्रास होतो त्यांनी कच्चे गाईचे दूध प्यावे, दुखण्यांपासून आराम मिळतो. नंबर 30, गरोदरपणानंतर आले आणि ड्रायफ्रूटची खीर खावी. यामुळे गरोदरपणात कमकुवत झालेले शरीर मजबूत होते. नंबर 31, ज्या मातांचे दूध कमी आहे त्यांनी शक्यतो मसूर डाळीचे सेवन करावे. नंबर 32, ज्या महिलांचे स्तन लहान आहेत त्यांनी ऑलिव्ह ऑइलने मसाज करावा. नंबर 33, ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी green tea, lemon tea, black tea पिण्याची सवय लावावी, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतात जे वजन कमी करण्यास मदत करतात. नंबर 34, ज्या स्त्रिया स्वतःच्या हाताने कपडे धुतात त्यांना डिप्रेशनचा त्रास होत नाही आणि स्वतःला अधिक फिट ठेवतात. नंबर 35, ज्या स्त्रिया गुरुवारी घर पुसतात त्यांना घरात त्रास होतो. नंबर 36, खजूर सोबत मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारी स्त्री सुद्धा तरुण दिसू लागते. नंबर 37, गुळ खाणाऱ्या स्त्रीला थकवा जाणवत नाही आणि तिची ऊर्जा अबाधित राहते. नंबर 38, मासिक पाळी मुक्तपणे येत नसेल तर ब्लॅक कॉफी प्या, ती मुक्तपणे येऊ लागते. नंबर 39, ज्या स्त्रिया आपल्या नाभीत मोहरीच्या तेलाचे 2 थेंब टाकतात त्यांचे केस चमकदार राहतात आणि चेहरा उजळतो. नंबर 40, संध्याकाळी झोपणाऱ्या महिलांना अनेक प्रकारचे आजार होतात आणि त्या अस्वस्थ होतात. नंबर 41, ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेच झोपतात त्या लवकर वृद्ध होतात. नंबर 42, जी स्त्री पाठ सरळ करून बसते तिला कधीही पाठदुखीचा त्रास होत नाही आणि तिचा पाठीचा कणा देखील वाकडा होत नाही. नंबर 43, जी स्त्री रोटी बनवताना पहिली रोटी गायीची म्हणून वापरते तिच्या घरावर सदैव कृपा राहते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो.